एवढे प्रयत्न कशासाठी? माझा उद्धार व्हावा यासाठी. गरुडाच्या पायी ठेवी वेळोवेळा डोही, वेगी आणावा तो हरी मज विना उचल. गरुडाने सांगितलं लक्ष्मीकडे जा. लक्ष्मीकडे गेले, तिशी यावे कापड. लक्ष्मीने सांगितलं माझ्या हातात नाही, कारण त्यांनी शेषावर शयन केलेलं आहे. शेषाची विनंती करा. तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा. संतांचं सांगणं असं आहे, येणं स्वतःहून आहे आणि जाणं स्वतःहून आहे. जेव्हा गरुड महाराज घ्यायला आले, तुकोबारायांची उंची थोडी कमी पडली वरती बसण्यासाठी. तर तुकोबारायांनी काय केलं, जगाला खाणारा काळ त्याला बोलवलं, त्याला खाली उभं केलं, त्याच्या डोक्यावर पाय ठेवला आणि मग वरती गेले. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाहिजे. एवढी त्यांची योग्यता आहे, ते संत आहे आणि त्यांचं जीवन असं आहे. महाराज सांगतात ते वृक्षासारखं जीवन आहे. मग त्यांना मारलंही त्याचाही खेद नाही, निंदा केली त्याचाही खेद नाही, नमस्कार केला त्याचाही हर्ष नाही, आणि त्यांचं पूजन केलं त्याचाही हर्ष नाही. हे त्यांचं जीवन आहे. महाराज सांगतात हो, निंदा केली त्याचा खेद नाही आणि नमस्कार केला त्याचाही हर्ष नाही, तेही नाही हेही नाही आणि दोन्हीच्या आम्ही वेगळं आहे. हो महाराज सांगतात हो, झालं झालं मग हेही नाही तेही नाही, वेगळा दोन्ही पासून, दोन्ही पासून आम्ही वेगळा आहे. हो, पण आमच्यातलं जर तत्व बघितलं तर हे एक आहे. परमात्मा आमच्यापासून बाजूला नाही आणि आम्ही परमात्म्यापासून बाजूला नाही, कारण ते तत्व आहे, ते बीज आहे. हो, तसं ते गर्भामध्ये सहा महिन्याचा पिंड घडल्यानंतर भगवान श्री विष्णू दशद्वारातून त्या साधकापर्यंत, त्या जीवापर्यंत पोहोचवतो आणि ते एकमेकाला सोडून राहत नाही. तुकोबाराय याच्यावर एक दृष्टांत देतात. तुकोबाराय सांगतात, एका वृक्षाचा दृष्टांत देतात. तर तुकोबाराय सांगतात बीज आली का वृक्ष आली, तेव्हा तुम्हाला कळेल संत आणि परमात्मा एक आहे. काय वाटतं तुम्हाला, वृक्ष आली का बीज आली? याच्यासाठी साधना लागते. झालं झालं याच्यासाठीच गुरु करावा लागतो.
आता दोन्ही तरी एक कोणीतरी तुम्ही सांगणारच ना, मी आता फक्त दहा पंधरा मिनिटं बोलणार आहे. वृक्ष आली का बीज आली? माता भगिनी कोणतंही सांगा, कोणतं तरी सांगावंच लागणार आहे. काय वाटतं तुम्हाला? वृक्ष आली, वृक्ष आली, बर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तुम्ही म्हणता वृक्ष आली. वृक्ष जर आली तर बीजच लावलं नाही, वृक्षाची उत्पत्ती कुठून होईल? आता म्हणा बीज आली, बीज जर आली तर वृक्षच नाही, बीज कुठून तयार होईल? महाराज सांगतात बीज हे वृक्षाच्या पोटात आहे, वृक्ष हा बीजाच्या पोटात आहे. तरुवर बीजा पोटी, तरुवर बीजा पोटी, तरुवर बीजा पोटी, तरुवर बीजा पोटी. जसं वृक्षाचं आहे तसं आपलं. महाराज सांगतात तरुवर बीजापोटी आणि बीज तरुवराचे. तसं भगवान श्री कृष्णाने ते बीज आपल्यामध्ये दशमी द्वारातून टाकलेलं आहे. जेव्हा टाकलं तेव्हापासूनच हालचालीला लागलं. बरं, ते बीज असं आहे, निर्गुण आहे, निराकार आहे, दिसत नाही. सद्गुरू त्यांच्या हातातून आपल्या हातात देताना ते दिसत नाही, ते हातात देता येत नाही. कसे ते बोटाने दाखवू तुला, घेई अनुभव गुरुच्या बोला. कसे ते बोटाने दाखवू तुला, घेई अनुभव गुरुच्या बोला. ते आहे ते तुझ पासी, घेऊन ज्ञान घालवी अज्ञानासी. गुरु तुझ येईल ब्रह्मपदासी, कसे ते बोटाने दाखवू तुला. घेई अनुभव गुरुच्या बोला, कसे ते बोटाने दाखवू तुला. बोटाने दाखवता येत नाही, निर्गुण आहे. निर्गुण हे निराकारी जाणे, तेथे माझे राणी निरंजन. निर्गुण तत्व आहे पण परमात्मा आपल्या या देहाला महाराज सांगतात, देहाला नऊ दरवाजे आहे आणि एकच खिडकी आहे. आता भगवान परमात्म्याने हा देह प्राप्त करून दिलेला आहे, पण त्या देहाच्याही पाठीमागे भोग आहे. पण महाराज सांगतात बरं आहे, मागच्या जन्माचा तो आलेला आहे, तो भोगून तृप्त व्हायचा आहे. अभंगाचं तिसरं चरण.